कर्जत शहरात वाहतूक कोंडीच्या वाढत्या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर RPI म्हणजेच आठवले गट कडून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ, श्रीरामपूल, महात्मा फुले चौक ते चार फाटा ह्या मार्गांवर दररोज वाहतूक कोंडी निर्माण होते. यामुळे रुग्ण, शाळकरी विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी पोलीस प्रशासनाला 15 दिवसांची मुदत देत इशारा दिला आहे. जर समस्या सुटली नाही तर ते स्वतः उपोषणाला बसणार आहेत. या आंदोलनाला RPIचे जिल्हा आणि शहर पातळीवर अनेक पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना या संदर्भात निवेदनही देण्यात आलं आहे. कर्जतच्या रस्त्यावर सुटका कधी, आता निर्णय प्रशासनाच्या हातात.
जय शिवराय, जय भीम. हे पहा मित्रांनो, आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुका शाखा यांच्या वतीने कर्जत पोलीस स्टेशनचे माननीय सिनियर पोलीस निरीक्षक माननीय गरड साहेब, कर्जतच्या अनेक समस्यांच्या संदर्भात आम्ही त्यांना एक आज पत्रव्यवहार केलेला आहे. कर्जत नगरपालिका हद्दीमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आज कर्जत शहरामध्ये चालणं देखील अत्यंत मुश्किल झालेलं आहे. कर्जतची बाजारपेठ असेल, मारोडी पेठ असेल, अन्य काही जे रस्ते आहेत. सगळ्यात मोठा विषय जो आहे, कर्जत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये प्रशासकीय भवन झाले, त्या भवनामध्ये तहसीलदार, प्रांत कार्यालय, रजिस्ट्रेशन ऑफिस, बाजूला TLR office, त्याच्या बाजूला कोर्ट, त्याच्या बाजूला अभिनव ज्ञान मंदिरची जवळजवळ 8 ते 10 हजार विद्यार्थ्यांची संस्था, शाळा, मुलींची शाळा, बँका, 2-3 झेरॉक्सची दुकानं, वकिलांचे कार्यालय, असं नगरपालिका कार्यालय, असं वाहतुकीचा फार मोठा समस्येला कर्जतकरांना सामोरं जावं लागत आहे. 16 तारखेपासून मला वाटतं विद्यार्थ्यांची शाळा अभिनव ज्ञान मंदिर संस्था सुरू होणार आहे. आजच चालायला लोकांना मुश्किल झालेलं आहे. जर 16 तारखेपासून जर विद्यार्थी सुरू झाले तर कर्जत शहरातल्या नागरिकांना चालणं देखील मुश्किल होऊन जाणार आहे. त्या संदर्भात माननीय PI महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ज्या ज्या लोकांच्या म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या आहेत तिथे पोलीस अपॉइंट करून सोडवण्याचा प्रयत्न करू. अभिनव संस्थेची देखील ते मिटिंग लावणार आहे, त्यांनाही गार्ड अपॉइंट करण्यासाठी ते सांगणार आहेत. आणि कर्जत शहरामधली आणखीन ज्या काही मोठ्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही आता नगरपालिकेचे मुख्याधिकारी महोदय यांच्याकडे जाऊन ही समस्या मांडणार आहे आणि कर्जत शहराला कसं मुक्त करता येईल ट्रॅफिकच्या समस्यातून, त्या दृष्टीने मी RPIच्या वतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. RPIचे आजचे सर्व सहकारी मित्र आज इथे आले, त्यांना त्यांचे आभार मानतो आणि पुढे आम्ही माननीय मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जाणार आहोत. त्यांच्याकडे ही समस्या मांडून कर्जत शहर कसं समस्यांपासून मुक्त करता येईल त्या दृष्टीने RPI प्रयत्न करणार आहे. जय भीम, जय भारत. धन्यवाद.